नक्ष वन ग्रॅम ज्वेलर्स घेऊन येत आहेत गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर. 4000 रुपयेचा घेरू पॉलिश मॅट घंटन, चोकर, टॉप्स असा पूर्ण सेट तुम्हाला डिस्काउंट करून मिळत आहे 1299ला. नक्ष वन ग्रॅम ज्वेलर्स, पत्ता द्वारकाधीश फोटो स्टुडिओ समोर, शिरगावे कॉम्प्लेक्स, सोनाली हॉटेलच्या समोर, जवाहर नगर, इचलकरंजी. कलिका एन पाटील, 7090731415.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी परिसरात दुकानासमोर रंग खेळण्याच्या कारणावरून येथील साईट नंबर 102 परिसरातील कामगार कट्टा येथे दोन गटात शिवीगाळ व हाणामारीचा प्रकार घडला. यामध्ये तिघे जण जखमी झाले असून या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादी दाखल झाले असून गावभाग पोलिसांनी दोन्ही गटातील 7 जणांवर गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की फिर्यादी सौ सविता सिद्धाप्पा पाथरवट या परिसरातच भरमा पाथरवट यांच्या किराणा दुकानात गेल्या होत्या. त्यावेळी रंगपंचमी असल्याने भागातील मुले रंग घेण्यासाठी व खेळण्यासाठी आली होती. त्यावेळी मद्यप्राशन केलेल्या भरमा पाथरवट याने सर्वांना शिवीगाळ करत चौकात कोणी थांबायचे नाही असं म्हणत सविता यांच्या पतीला ढकलून देत आणि नंतर सिंधू पाथरवट हिने लोखंडी पाईपने सविताचे मामा चंद्रकांत शिंगाडे यांच्या हातावर मारहाण केली. तर महादेवी पाथरवट हिने सविताचे केस ओढत तिला हाताने मारहाण केली. तसेच रेखा पाथरवट हिने शिवीगाळ केल्याचे म्हटले आहे. या प्रकरणी भरमा पाथरवट, सिंधू पाथरवट, महादेवी पाथरवट व रेखा पाथरवट यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर भरमा बसाप्पा पाथरवट यांच्या फिर्यादीत दुकानासमोर रंग खेळू नका म्हटल्याच्या कारणावरून सिद्धू पाथरवट, चंदू शिंगाडे व बबलू शिंगाडे यांनी लोखंडी पाईप व काठीने भरमा यांच्या पत्नीस मारहाण केल्याचे नमूद केलं आहे.